नमस्कार मंडळी, मस्त पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत Kanda Bhaji. त्याच्यासाठी मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. Kanda Bhaji म्हटलं तर त्याला भरपूर प्रमाणात कांदा लागतो. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा कांदा कट करू शकता किंवा प्रत्येकाच्या घरी किसणी असते त्याचा सुद्धा वापर तुम्ही कांदा कट करण्यासाठी करू शकता. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण स्लाइस केलेला कांदा काढून घेणार आहोत. आणि आपण आता याच्यावर चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे धने टाकून घेणार आहोत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही क्रश केलेल्या धान्याचा वापर सुद्धा करू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. आणि हे आपल्याला मिश्रण चांगल्या प्रकारे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे 10 मिनिटं तसंच ठेवून देणार आहोत. त्यामुळे कांदा मऊ होतो आणि त्याला पाणी सुटतो आणि त्याचा वापर आपण बेसन मिक्स करताना करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेणार आहोत. भजी कुरकुरीत करण्यासाठी आपण येथे तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत आणि हे पण आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करताना आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करायचा नाहीये. कांदा पाणी सोडतो त्याच पाण्यामध्ये आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बटाटा Bhaji किंवा मिरची Bhaji करतो तेव्हा आपण सोड्याचा वापर करतो, पण Kanda Bhaji करताना आपल्याला सोड्याचा वापर करायचा नाहीये. आता इथे मी एक कढई घेतली आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालंय की नाही चेक करण्यासाठी आपण थोडासा कांदा त्याच्यात टाकून बघणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता आपला तेल चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे आणि आपण तयार केलेलं मिश्रण एकदम हलक्या हाताने तेलामध्ये सोडून देणार आहोत. त्यामुळे आपली Bhaji कुरकुरीत होते. Bhaji तळताना आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे. गॅस फास्ट केला तर Bhaji करपून जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे ती कडवट लागेल. Bhaji आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. Bhaji आपली तयार होत आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आता तुम्ही बघू शकता आपल्या भजीला सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण Kanda Bhaji एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. Kanda Bhaji तुम्ही चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.